नमस्कार, मी श्रेयशी रोडे. आज आम्ही इथे विज्ञान प्रयोग सादर करीत आहोत. आमच्या प्रयोगाचं नाव पृष्ठीय दाब. अगोदर या प्लेटमध्ये पाणी टाकून घेतलं आहे. त्याच्यात नंतर पावडर टाकले आहे. नंतर त्या पाण्यावर साबणाने स्पर्श केला आहे. यातून असे लक्षात येते की साबणाचे बोट लावल्यावर पावडरचे कण बाजूला दूर सरकतात. यातून असे लक्षात येते की साबणामध्ये ॲसिड असते, म्हणून ते कण दूर फेकला जातो.